मेघा, अ मेघा.
काय झालं आई?
लावला होता फोन मनोजले? आ काय म्हणे मग? हा येतो म्हणे उद्या.
बोलणंच तर नाही झालं. फोन लावला होता त्याले, फोनच नाही उचलला त्यानं. काय माहित कुठं गेलता तर. नाही तर अभ्यास गिभ्यास करत असेल, नाही तर मग झोपला असेल तो मोबाईल सायलेंटवर ठेवून. तो फोन काय उचलला नाही. फोन पाहिन तो तेव्हा लावन मग आपल्याला.
हो काय बोललं नाही झालं नाही, लावून पाय ना मग आता उठला गिटला असेल तर फोन लावून पाय त्याले.
राहू दे ना, लावन ना तो, त्याचं लक्ष नसन, झोप लागली असन. हा मग त्याची झोप खराब करतो काय तू? हा आणि किती की फोन लावू आपण, तो उचलणार आहे काय तो मोबाईल सायलेंटवर असन तर.
लावून तर पाय एक वेळा लावून पाय, काय करते काय नाही. हा झोपलाय उठलाय अभ्यास करते, हा होऊ शकते लक्ष नसन त्याचं. एक वेळा लावून पाय काय म्हणते तर. हा बोलायचं आहे ना मले त्याच्या संग. कालही बोलतो बोलतो म्हणत होते पण राहिलं बोलायचं. हा ते बाबा बाहेर गेले तर. लाव बरं आता फोन लाव, बोलतो मी त्याच्या संग.
बरं लावून देतो. हॅलो.
बोल ना बाई.
काय रे, काय करून राहिला? हा मग आणि दोन वेळा फोन लावले तुले, हा तर फोन नाही उचलत, काय करत होता म्हटलं? झोपला होता काय?
अच्छा तेव्हा काय आंघोळीला गेलो होतो मी, म्हणून फोन नाही उचलला. आणि लावतो लावतो म्हटलं तर राहिलं ते लावायचं.
हा काय आंघोळीला गेला होता ना, आणि मला असं वाटलं का तू झोपला असन बा आणि मोबाईल सायलेंटवर असन म्हणून फोन नाही उचलत, त्याच्यानं मग डबल काही लावलाच नाही तुले.
हा काय मी लावतो म्हणत होतो आणि बसलो मग अभ्यासाले, तर अभ्यासच करत होतो आता.
हा काय चांगलं आहे ना, करत जाय अभ्यास. आई बोलतो म्हणते तुझ्या संग, बोल ना मग आई संग.
दे ना मग आईजवळ दे ना फोन.
हो घे बा, बोलून घे काय म्हणते आई तर. लाव फोन मनोजले, लाव फोन मनोजले, कालपासून लागली आई माय मांग.
हा काय तर लावत जाय ना मग, फोनही नाही लावत काय?
अरे लावत होती मी तुले फोन. हा काल लावतो म्हणत होती संध्याकाळी, पण बाबा बाहेर गेले तर मग मोबाईल घेऊन जाते ना. हा मोबाईल घरी ठेवते काय, त्याच्यानं मग राहूनच गेलं काल. आणि आले तर रात्री आले मग 9:30-10 वाजता. मग एवढ्या रात्री काय तुला डिस्टर्ब करून काय, तू अभ्यास गिभ्यास करत राहतं ना, त्याच्यानं फोन नाही लावला.
हा काय तर दे ना मग, आहे काय आई जवळ आहे? दे ना मग जवळ असेल तर. बोलून घेतो आई संग.
बरं घे बोलून घे.
हो.
घे नाही बोलून घे ना आता त्याच्या संग.
हॅलो.
काय चाललं?
काही नाही आई, अभ्यास करत होतो.
हा काय येत नाही मग गावाले? हा येणार आहे ना तू रक्षाबंधनले?
हो येईन नाही, येऊन राहिलो ना रक्षाबंधनला.
हो तर त्याच्यासाठी फोन लावला तुले. आज येतं म्हटलं का उद्या येऊन राहिला तू? हा कधी येतं?
येईन नाही मी उद्या येतो ना, उद्या सकाळीच येतो मी, 8 वाजेपर्यंत पोचून जाईन तिथं. आज नाही येत, आज प्रॅक्टिकल गी लिहायचं आहे तर प्रॅक्टिकल गी लिहून टाकतो, कंप्लीट करा लागते. आणि उद्या येईन मग, मग राहीन तिकडे 8 दिवस.
बरं बरं ठीक आहे ना, करत जाय अभ्यास बी करत जाय आणि गावाला येत जाय.
अजून आहे तब्येत पाणी की ठीक आहे?
हो रे ठीक आहे ना, तब्येत आगी ठीक आहे, सगळं ठीक आहे इकडे. तू आठवण येत होती तर लावा म्हटलं मनोजले फोन, काय करते काय नाही, जेवला झोपला, वेळेवर गी जेवण करता?
हो करतो ना, जेवण घेऊन वेळेवर करतो.
हो वेळेवर जेवण करत जाय आणि जास्त घुमत गिमत नको जात जाऊ. हा दोस्ताबरोबर मित्राबरोबर.
नाही नाही, जास्त नाही घुमत मी.
काय रे, काय आणतो मग माझ्यासाठी? हा रक्षाबंधनले काय देऊन राहिला?
<laughs> काय देऊ बाई मी? हा सध्या पैसा पाणी नाही आहे बा. हा 11 रुपये देईन तुले.
हा काय चांगलं आहे ना बा, दे लेकाले 11 रुपये दे.
हो ना, आता तू म्हणशील मला स्कूटी पाहिजे तर स्कूटी नाही देऊ शकत. हा तू म्हणशील मला आयफोन पाहिजे तर आयफोन बी नाही देऊ शकत. हा सध्या मी ड्युटीवर लागायचं आहे ना, सध्या माझं शिक्षणच चालू आहे. जेव्हा मी डॉक्टर बनन तेव्हा तुला घेऊन देईन मग. हा मोबाईल बी घेऊन देईन, स्कूटी घेऊन देईन, सगळंच घेऊन देईन जे म्हणशील ते.
हा काय घेऊन मागन ना.
ठीक आहे मग आई, ठेवतो फोन.
बरं बरं ठीक आहे मग, ठेव फोन, कर मग अभ्यास. ये मग हा उद्या 8 वाजेपर्यंत वाट पाहीन मी.
हो हो येतो, नाही सकाळीच येतो मी, लवकर निघतो इथून.
बरं बरं ये मग, ठीक आहे मग.
हो हो ठीक आहे.
नानी चाल ना पटकन जाऊ मामाच्या गावले, चाल ना पटकन. किती वेळ आहे अजून?
अव माई तयारी तर झाली. हा मी तर किती वेळची बसली आहे तयारी करून. हा तू आई काय करून राहिली काय माहीत बिचारे. चाल ना म्हणा लवकर, हा लवकर चाल ना जो.
काय नानी, मी तुले म्हणतो तू मले म्हणतो. हा दे ना तूच आवाज दे आईले.
नेहा, अ बाई नेहा,
काय आहे?
चाल ना पटकन, झालीच नाही काय तयारी? काय करून राहिली तू? हा चाल ना पटकन, चाललं जाऊ कोणत्याही गाडीनं.
हो जाऊ ना, पण म्हटलं आता चाललीस तर काय खाली हातानं जाऊ, त्याच्यानं म्हटलं 5-6 पुऱ्या काढून घेतो आणि खीर बनवून घेतो म्हटलं, खीर आणि पुऱ्या घेऊन जाऊ डबा लेकरासाठी.
काय हो तू बी वेळेवरच बनवता. हा नाही घेतला असता डबा तरी चाललं असतं, जाऊनच राहिलो ना आपण. हा काही बिस्किट नाही तर काही घेऊन घेतलं असतं लेकरायसाठी.
काय आई, बिस्किटचा पुडा चांगला वाटते काय तो परखायवानी? हा बिस्किटचा पुडा तर कोणी देते येणारे जाणारे. हा मग मी काय बिस्किटचाच पुडा घेऊन जाऊ काय? आता एवढ्या दिवसाबाद चालली हा रक्षाबंधनले, तर डबा तर घेऊन जाऊ दे.
बनव बा बनव मग, झाल्या काय पुऱ्या बनवून?
झाल्या 5-6 बनवल्या, अजून 5-6 बनवून घेतो. हा 5-6 पुऱ्या इथं द्या लागन सुनीलच्या घरी आणि 5-6 पुऱ्या तिकडे द्या लागन दादाच्या घरी, दोघाच्याही घरी द्या लागन ना थोडं थोडं.
बरं बनव मग पटकन, 5-6 पुऱ्या बनव, भांडे घासघूस करून ठेवून दे आणि बांध डब्बा आणि चाल मग. हा हे मी किती वेळची वाट पाहून राहिली, चालत नाही काय नानी, चालत नाही काय नानी. हा माया मागं लागली आहे.
झाली ना तर माझी तयारी झाली, फक्त पुऱ्या गिऱ्या बनवू दे, भांडे गिंडे राहिले तर राहू दे, घासून घेईन ते, काही जास्त भांडे नाही आहे, सगळे भांडे घासून ठेवले, आता काय 2-4 भांडे आहे तर घासून घेईन ते.
बरं कर मग, हा लवकर कर, लवकर चाललं जाऊ.
हो. आणि ह्या कोण झोपला? हा याले काय झालं? लोकेश, अ लोकेश चालत नाही काय? येतो नाही आता, तुलाच तर टाइम आहे, मग काय करू मी, म्हणून लोटलाय मी. चाल ना मग लवकर, उठ ना मग, हात पाय धुये, हा तेल लाव, पावडर लाव, कंगी कर आणि चाल मग, तोपर्यंत माय होती इकडे. हा माय डब्बा बांधून होते. मी नाही करत, मी असाच येईन, माझी तयारी झालीच आहे. चालले काले तुले अशीच घेऊन जातो मी भूतावानी. हा माहित तर झालं पाहिजे मामाले कसा राहतो म्हणून तू. हा दाखवून देजो भूतावानी राहतो म्हणून.
बरं जाय मग, त्याच्या मागं नको लागू तू. हा पाय तुम्ही त्याले तयारी करायला लावतो, तू जाय मग पटकन बनवून घे पुऱ्या.
हो पटकन बनवता येईल, 2 मिनिटात होते 5-6 पुऱ्या बनवणं. हा टाइम नाही लागत, बनवतो मी.
उठणार रे बापू, हा लोकेश उठणं करणं तयारी चालत नाही काय? हा इले पाय ना, हा हे मिले पाय मस्त तयारी करून बसले ते. हा भांगी करून बुचा बुचा बांधून.
हो ना नानी, मी हुशार आहे का नाही? पाय बरं मस्त तयारी करून बसले मी. ह्या तसाच आहे. राय हो, चुपचाप राह तू, आराम करू दे मलिक. चालाच नाही आहे काय तुले? हा इथंच राहतं काय बाबाजवळ? हा तुला इथंच ठेवून नाही तर मग आम्ही तिघी जणी चाललो जाई.
उठणं रे बाबू उठणं. हा हातपाय धुय, हा हातापायाला तेल लाव, पावडर लाव, हा चांगल्यानं कंगी कर. हा केस पाय ना कसे झाले ते भुरे भुरे.
राहू दे नानी, नाही ऐकत तो, राहू दे त्याला, तसंच घेऊन जाऊ. हा सगळे चिडवून त्याले. कसे कसे दिसून राहिले त्याचे, उंदरानं खाल्ल्यावानी. हा खालचे अलग वरचे अलग. आणि माय केस पाय नानी, माय केस पाय किती मस्त आहे, शिलके शिलके. हा मी रोज भांग करतो, रोज बुचा बांधतो, म्हणून माय केस चांगले, याचे केस चांगलेच नाहीये.
हो बाई तू हुशार आहे ना म्हणून तू केस चांगले आहे.
आई उठला काय तो? उठव ना त्याले. झाल्या माय पुऱ्या बनवून, आता फक्त डब्बाच बांधायचा राहिला. अन चाल मग चाललो जाऊ.
पाय रे झाल्या म्हणते पुऱ्या बनवून, उठ बरं नाही तर टाकून देईन तुला इथं.
जातो ना नानी, चाललो ना आता हात पाय धुवाले.
आता चालला तो, जा ना मग पटकन.
राख्या घ्या राख्या, कलर कलरच्या राख्या, रंगीत रंगीत राख्या, नवीन नवीन डिझाईनच्या राख्या, फॅन्सी राख्या, स्टोनवाल्या राख्या घ्या घ्या, चांगला माल चांगला माल सस्त्यात.
राख्या घ्या राख्या, कलर कलरच्या राख्या, रंगीत रंगीत राख्या, नवीन नवीन डिझाईनच्या राख्या, फॅन्सी राख्या, राख्या घ्या राख्या.
अरे वा मस्त राख्या आल्या. आता मी पटकन घरी जातो ना आईले बोलावून आणतो, मस्त राखी घेऊन मागतो मी लाइटिंग वाली. वा वा मस्त राख्या पाय ना रिया, पाय कलर कलरच्या राख्या पाय किती मस्त आहे, सगळेच कलर आहे इथं, गुलाबी, निळा, शेंद्रा, हिरवा, पिवळा, पांढरा, हा सगळ्याच कलरच्या राख्या आहे ना. हो मला गुलाबी कलर आवडते, मी गुलाबी कलरची घेईन राखी. आप्पाजी राखी आहे का राखी, भीमवाली राखी?
हो बाबू आहे ना, भीमवाली आहे, मोगली आहे, मोटू पतलू आहे, हा सगळ्याच प्रकारच्या राख्या आहे म्हटलं. जाय आईले घेऊन ये, हा मग घेजो राखी.
आणि लाईट आहे का लाईट?
हो आहे ना, लाईटवाली राखी आहे, जाय पहिले आईले घेऊन ये मग घेजो.
बरं बरं ठीक आहे ना आप्पा, आम्ही जातो आणि पटकन बोलावून आणतो आईले.
हो हो आण मग, आणि गावात सांगून दे हा, राख्या आल्या म्हणा विकाले, चला म्हणा लवकर लवकर.
ठीक आहे ना आप्पा, आत्ताच जातो मी, धावत जातो आणि सगळेले बोलावून आणतो, राख्या घ्या राख्या म्हणून. मी जातो आप्पा, मी सांगतो गावात सगळेले.
बरं बरं जा मग, दोघही जण जा आणि लवकर लवकर या मग, है ना आईले घेऊन.
हो. राखीवाले आले गावात, राख्या घ्या, राख्या, राख्या, लवकर लवकर चला, लवकर लवकर वडाच्या झाडापाशी.
<laughs> गेले लेकरं धावत धावत, आता माहीत करते अर्ध गावाले.
हो.
राख्या घ्या राख्या, आपल्या गावात राख्या आल्या विकाले. गण्या राख्या आल्या ना विकाले आपल्या गावात, घेत नाही काय तू? हा किती मस्त मस्त राख्या आल्या आपल्या गावातच आल्या, वडाच्या झाडाखाली मोठं दुकान लावलंय ते ना राख्यावाल्यानं.
काय बोलतं खरंच काय व?
हो ना रे, मी काय मजाक करून काय तुया संग? आताच तर आली मी पाहून.
आता मी माया घरीच चालली आईले बोलावाले. माया आईले आणतो बोलावून आणि मस्त लाइटिंग वाली राखी घेईन. हा घे ना, तू नाही घेत काय?
मी जातो मग घरी, आजीले बोलावून आणतो.
जा ना मग पटकन, लवकर जा, लवकर बोलावून आण, नाही तर मग लाइटिंग वाल्या राख्या खतम होऊन जाईन तर. जा मग पटकन.
बरं बरं जातो.
आई, आई कुठं आहे? काय करून राहिली? काय झालं वा? काय झालं? हा काय झालं रिया? आई चाल ना, मला राखी घेऊन दे, चाल बरं माझ्या संग पटकन. पटकन कुठं पटकन? हा कुठं चाल म्हणतो मला पटकन राखी घेवाले? आई दुकान लागलं ना, हा मोठं दुकान लागलंय मस्त वडाच्या झाडाखाली, अन कलर कलरच्या राख्या आल्या, लय साऱ्या राख्या आई, नवीन नवीन डिझाईनच्या आहे अन कलर तर लय सारेच आहे रंगीत रंगीत. चाल ना तू घेऊन दे ना मले. माय काय बोलतोय, वडाच्या झाडापाशी? हो नाही, मस्त दुकान लागलंय, चाल ना, राख्या घेवायच्या आहे ना मामासाठी बी. काय मामा, त्या बाबा नसतं जाऊ नाही दिलं आपल्याला, सुरतले जाणार होतो तर. हा आता यावर्षी रक्षाबंधन पार्सलनच पाठवल्या म्हटलं मी राख्या, आता फक्त तुझ्या भावासाठी घेऊन घे राखी. मग आपण नाही जाऊ काय आई मामाच्या गावाले? नाही ना, आधीच तर तयारी होती आपली. हा तिकीट केली ना कॅन्सल, कालच तर कॅन्सल झाली आपली तिकीट. काय आई, आता मी किती खुश झाली होती आज जा लागते म्हणून. काय होती तर, हा इथंच करून घेऊ रक्षाबंधन. हा राजूसाठी घेऊ ना राखी, चाल मग. हा ना, हो चाल मग आई, मला लाइटिंग वाली घेऊन दे जा, चांगली वाली मोठी वाली. पाहू तर दे पहिले कोणती मोठी राखी होय आणि कोणती लाइटिंगची राखी होय तर. हा पैसे पाहिजे ना राखी घ्यावाले. चाल जाऊन पाहू, पसंत येईन तर घेऊ. हो चाल मग.
आजी कुठं आहे? आजी, आजी काय करून राहिली? आजी कुठं आहे?
काय झालं रे, काय म्हणतं? हा आता काय पाहिजे तुले? सकाळीच दिले ना 5 रुपये, हा अजूनही पैसे पाहिजे काय तुले? आजी आजी, हा कामही नाही करू देत.
आजी पैसे नाही पाहिजे मले, राखी घेऊन दे. राखी पाहिजे मले, मला राखी घेऊन दे.
आणल्या आहे ना राख्या, हा त्या दिवशीच तर घेऊन आली मी बाजारातून. हा अजून किती पाहिजे तुले राख्या?
आजी मला ते गावात आले ना त्याच्या जवळची घेऊन दे, लाइटिंग वाली राखी पाहिजे मले. तू ना ते साधी सिंपलच घेऊन आली मोटू पतलूची राखी, मला लाइटिंग वाली पाहिजे. याच्याजवळ मस्त मस्त राखी आहे आजी, चाल ना पटकन घेऊन दे ना मले. मले घेऊन दे, लक्ष्मीले घेऊन दे, अन परीले घेऊन दे, अन पार्थले घेऊन दे. 4 राख्या घेजो, 4 आमच्या चौघा जणांसाठी.
काय होते राखी राखी होय, हा साधी राव का फॅन्सी राव का मग 150ची राव का 200ची राव. हा 5 रुपयाच्या राखीले राखी म्हणते अन 500 रुपयाच्या राखीले राखी म्हणते. बांधून घेजो ना. हा घेतली काय आता राखी?
नाही मी नाही, मला तशी राखी नाही पाहिजे आजी, ते वाली नाही पाहिजे. भले बांधून घेईन मी, पण मला हे बी घेऊन देतो, स्टोनवाली नाही, लाइटिंगवाली.
बरं चाल बा चाल, पाय तुले काले कोणती लाइटिंग वाली होय तर चाल पाहून घेतो.
पावासाठी थोडी म्हणून राहिलो आजी मी, पावाले नको चालू, मला घेऊन देजो.
हो घेऊन देईन घेऊन देईन, चाल आता.
राख्या घ्या राख्या, कलर कलरच्या राख्या, रंगीत रंगीत राख्या, फॅन्सी राख्या, नवीन नवीन डिझाईनच्या राख्या घ्या घ्या, चांगल्या माल स्वस्त्यामध्ये.
अरे बापरे, लय मोठं दुकान लावलं ह्या वर्षी.
पाय ना आजी, किती मस्त मस्त राख्या आल्या. मागं पाय कलर, हा सगळेच कलर आहे याच्यामध्ये.
हो रे, मस्त मस्त राख्या आल्या. हा मस्त मस्त दिसून राहिल्या मला तर, कलर कलरच्या नवीन नवीन डिझाईन. वा वा. प्रीती, घेतल्या काय राख्या? नाही काकू, पाहून राहिले मी. मस्त मस्त राख्या आल्या, पाय ना किती मस्त मस्त आहे. काकू, हे किती वाली आहे?
ते 150 रुपयाला आहे बाई.
बापरे, 150 रुपयाले? लय महाग आहे.
राखी तशीच आहे ना मग बाई. हा नगवाली राखी होय ना, खडे नाही पडत ना काही नाही. हा तुटेपर्यंत म्हटलं राखी तोडेपर्यंत जशी तशीच राहीन राखी, कलर नाही जात, नग नाही पडत. हा त्या हिशोबानं आहे रेट.
हा काय राखी किती चांगली आहे, आवडली मला, पण 150 रुपये म्हणते. एवढी महागाची राखी नाही घेत बापा.
हा
घेऊन घे ना, घेऊन घे भावासाठी. घेतल्या काकू राख्या घेतल्या हे आणि पाठवले पोस्टानं. याच्यासाठी पाहिजे माहित, राजूसाठी, लेकरासाठी घेऊन राहिले मी.
लेकरासाठी पाहिजे तर हे पाय ना मग कार्टूनवाले. हा चांगल्या चांगल्या राख्या आहे कार्टूनवाले मस्त. भीमवाली राखी आहे, हनी आहे, बनी आहे, मोटू पतलू आहे, स्काय ड्रॅगन आहे, सगळ्याच आहे म्हटलं जे पाहिजे ते. लक्का आहे, बबलू डबलू आहे, हा सगळेच आहे.
अरे वा, चांगलं आहे मग. मी घेऊन घेतो लेकरासाठी कार्टूनवाल्या राख्या. मला लेकरासाठीच पाहिजे होत्या, तर दाखवा बरं लेकराच्या राख्या.
या ना बाई, समोर या, पाहून घ्या.
माय बाई, पाय रे स्टोनवाल्या राख्या, मस्त मस्त आहे रे राख्या. हा चांगल्या चांगल्या राख्या आहे. आणि मी बाजारातून घेऊन आले कशा मशा. हा आज घ्यायला पाहिजे होतं, पण मला बी काय माहीत हे येईन म्हणून राखीवाले. माहीत जर राहिलं असतं मला तर इथूनच घेतलं असतं यायच्या जवळून. काही नाही होत मावशी, डबल घेऊन घ्या. घेतल्या तर घेतल्या, हा डबल घेऊन घ्या. डबल डबल होईन ना मग, डबल डबल नाही होणार काय? भाऊ झाले आता डबल डबल. हा डबल बांधून देतो म्हणा, एक तुटन तर एक राहीन. नाही, डबल डबल नाही घेत, घेतल्या ना आता फक्त लेकरासाठी घेऊन घेतो, चौघा जणासाठी. दाखव मग भाऊ, दाखव मग लेकराच्या राख्या.
हो हो, दाखवतो दाखवतो. राख्यावाले राख्या घ्या राख्या, कलर कलरच्या राख्या, नवीन नवीन डिझाईनच्या राख्या, फॅनच्या राख्या, स्टोनवाल्या राख्या.
अम्माय आल्या काय कलाबाई?
हो हो आली ना शांता, येऊ नाही काय आता? हा आली बा रक्षाबंधन कराले.
चांगलं आहे ना आल्या तर. हा चांगलं आहे, इथंच रक्षाबंधन करा लागते पोराच्या घरी, आपल्या घरी. हा बरोबर आहे ना. आली काय नाही? हा हो आली ना मावशी. अमाय बाई, लय मोठे मोठे झाले हो तू हे लेकरं तर. हो मोठे मोठे झाले ना, शाळेत जाते ना, ह्या दुसऱ्या वर्गात आहे आणि हे अंगणवाडीत जाते, पुढच्या वर्षी जाईन हे पहिले. अरे वा, चांगलं आहे ना, चांगलं आहे. काल आली होती रुपा, सांगत होती मले उद्या येऊन राहिली म्हणे, आत्याबाई येते म्हणे आणि नेहाताई बी येऊन राहिली म्हणे.
हा काय?
हो कालच सांगत तर मले तिनं. लय दिवस पाहून पण केलं तुम्ही ह्या वेळेस, गेल्या तर लय दिवस राहिल्या.
काय करावं मग? आ हिच्या घरी गेली मी का मला येऊच नाही देत ना. नको जाऊ आई इथंच राहणं, नको जाऊ आई इथंच राहणं, माया लेकराले पाच जाय. हा लेकराले पावासाठी ठेवते म्हटलं मले.
पाहिजे ना मावशी मग आता माझ्या घरी सासू नाही काही नाही तर एक जण पाहिजे. मी कामाले गिमाले जातो तर आई बरी राहते इले पावाले, याचं तर टेन्शन नाही म्हणा. तो शाळेत गेला एक वेळा का डायरेक्ट 5 वाजता सुट्टी होते, 5:30 पर्यंत घरी. पण इले मग इले कोण पाहिन, हे अंगणवाडीत जाते तर 2 वाजता सुट्टी होऊन जाते, मग दुपारून पाहिजे नाही का हिच्याजवळ. हो बरोबर आहे ना, शायना माणूस पाहिजे घरी तर घरावर लक्ष राहते, लेकरावर लक्ष राहते, पाहिजेच. हो तर त्याच्यानं म्हणतो राहत जाय बा, कधी मी जातो कामाले, कधी ते जाते कामाले, कधी आम्ही दोघे जण जातो, तर मग घराले कुलूप लावून जावं लागते, मग लेकरायचा वाका होते. आणि बाजूच्या घरी ठेवून तर किती दिवस लक्ष गिक्ष ठेवते, पण काय नेहमी नेहमी दुसऱ्याला त्रास द्या. हो ते आहे ना, आपल्या दुसऱ्याला त्रास नाही तर काय मग. आता यंदाच्या वर्षी मग पुढच्या वर्षी पहिलीतच जाते, मग नाही टेन्शन मले, मग दिवसभर दोघे जण शाळेत राहीन. फक्त ह्या वर्षी आहे बा फक्त थोडंसं टेन्शन. असं असं बाई नाही हा येजो म्हटलं मग आईले घेऊन, हा चहा प्याले. काल तर सांगितलंच मी रुपाले घेऊन येजो म्हणत होती तुझ्या सासूले आणि नेहाले, तर हो म्हणे आनंद म्हणे मावशी. ठीक आहे ना मावशी, येईन ना मी उद्या गिद्या. हो येजो ना, आणि रिंकू इथंच आहे तर भेटून जाईन रिंकू संग. अमाय काय बोलता, इथंच आहे रिंकू? हो आता जवळपास 1 महिना झाला इथंच आहे ना रिंकू मायाजवळ. पोरगा आहे ना आता तिले, हा पोरग झाला तर इथंच आहे ते, डिलिव्हरीला आली होती तर. तर ये जो हा भेटून जाईन तुमच्या दोघी जणीची. अमाय बाई पाय बरं मी आली तर चांगलं झालं. हा कधी मी येतो तर ते नाही येत, हा असंच होते ना, म्हणजे आमच्या दोघीची भेटच नाही होत. मी आली तर ते नाही येत आणि ते येते तर मी नाही येत. आता उद्या येईन आणि भेटन मी रिंकूला. रिंकूची पोरगी तिला मोठी झाली असन. हो मोठी आहे ना, मोठी आहे ना, 2.5-3 वर्षाची होईन ना आता. असं असं चांगलं आहे ना, चांगलं आहे. एक पोरगी एक पोरग चांगलं झालं. हो एक पोरगी एक पोरग, आता हिवाळ्यात गी पाहा लागन, ऑपरेशन करन म्हणते. हो करून टाकजो म्हणा, आता 2-3 लेकरं करून काय करा, 2च लेकरं लय झाले. हा पोरगी पोरग बस झालं. नाही तर काय मग. चला ना मग मी तिकडेच जाऊन राहिली घरी.
बरं चाल ना मग.
आई आपण आता इथंच राहू मामाच्या घरी. अरे थांब ना, पुढं पुढं कायले जात, आली वाटते तू आत्या, मागं होय पटकन. काहून नाही राय ना उगा मुगा, हा आपल्याला पाहिन तर मग आपल्याला बोला नाही लागणार काय त्याच्या संग. हा मग तिकडे नाही जाणार ना, काकूच्या घरी नाही जाणार, आपल्याच घरी येईन मग. हा मना तर लाग ना चाला बा घरी, म्हणून म्हणतो चाल तिकडे थोडस तिकडे उभं राहू 2 मिनिट, तोपर्यंत ह्या चालल्या जाते. चाल नाही बोलून घेऊ ना, माझा मित्र आला ना. हा चाल ना, लोकेश आला ना, बोलतो ना मी त्याच्या संग. मग जाजो ना भेटाले काकूच्या घरी जाजो. हा आत्ताच भेटायचं आहे काय तुले, चाल पटकन इकडे. हा नाही तर मग मन अजून पाय मंदा दिसली मले, हा वहिनी दिसली तर म्हटलं नाही म्हणून मले का चाला बा घरी. चाल थोडस तिकडे उभं राहू, हा तिकडे बाजूच्या घरी थांबू थोडा वेळ. बरं चाल.
हिरवं हिरवं दिसते आता सगळीकडे मस्त.
हो पावसाळ्यात काय हिरवं हिरवच राहते ना.
हो ना, फुलं गेलं मस्त लागले.
कलाबाई येतो मग मी.
हो जा बा, आला तुमचा रस्ता, जा आता आम्ही जातो.
कुठं सुनीलच्या घरी का गुलाबच्या घरी? इकडेच जातो ना सुनीलच्या घरी. अच्छा अच्छा बरं जा मग, ये जा उद्या पण. हो येईन ना येईन.
पाय रे चंदू, पाय बरं गेले काय तर का इथंच उभे आहे? कोणीच नाही आई, गेली आता, आत्या तिकडे गेले. जाऊ दे ना, गेली तर घरी चाल, तुले पैसे देतो मी आणि घेऊन ये राखी. हा आई, 70 रुपये देजो मले. हो 70 रुपये देतो, राखी घेऊन घे आणि मग ये जो. हा घरी राखी ठेवून देजो आणि मग जाजो आजीले भेटाले. हा आई, चाल मग आता पटकन. आई आत्या आली, आत्या आजी बी आली. आई ये लवकर बाहेर, आजी आली, आत्या बी आली. अमाय बाई, तू काय इथंच बसली होती काय व राणी, इथंच बसली होती काय? हो आत्या, मी इथंच बसली होती, तुमचीच वाट पाहून राहिली मी. मला आईनं सांगितलं आज आजी आणि आत्या येऊन राहिली म्हणे, आणि हे मी आणि लोकेश बी येऊन राहिला म्हणे. हा काय, तर तू वाट पाहत होती ना? हो, मी तर सकाळपासूनच वाट पाहून राहिली तुमची, आता येईन आत्या, मग येईन आत्या. आणि मी ना राख्या बी घेऊन ठेवले, हेमीसाठी बी लोकेशसाठी बी. हा 3-3 राख्या घेतल्या मी ना, आणि एक चंदूसाठी, अशा 4 राख्या घेतल्या. हा काय? अरे लोकेश, हा काऊन लागतं नानीच्या मांग, ये ना इकडे. <laughs> शरमून राहिला तो. हा काय शरम लागते नाही त्याले पोरी बारीवानी. हा हे पाय ना आपली बाई, हा बाई तर नाही शरमत. नाही ते नाही शरमत, ते चांगली आहे, ह्याच आहे शर्मिला. हो ना, मांग मांग होऊन राहिला, ये इकडे, काही नाही करत मामी होईना. हा काय करून राहिली? दाखवू काय लोकेश राखी, दाखवू काय मी, आणू काय राख्या? अव घरात तर येऊ दे त्याले, हा बाहेरच दाखवतं काय, आता घरातच येते. हा दाखव जो मग राख्या, दाखवायच्या आहे तर. थांबा ताई, मी पाणी आणतो तुमच्यासाठी पाय धुवाले. राहू द्या ना वहिनी, पाणी गिनी कायले आणता, राहू द्या. चालली जाईन ना मी तिकडे बाथरूमात, आणतो ना, 2 मिनिट लागन मले पाणी आणाले. नाही नाही राहू द्या, चला घरातच चला. चाल बाई राणी, चाल बरं, कोणत्या राख्या होतं दाखव यायले. हो आत्या, द्या ना बाई बॅग द्या ना. आत्या बाई द्या ना बॅग, हात दुखला वाटते तुमचा. हा हात दुखला काय?
हो हो, हात दुखला ना, हात दुखते ना, दुखत नाही तर काय.
द्या ना मग. बरं चला मग घरात. आत्या बाई ताई खालीच बसल्या, चटई इथं टाकू द्या. हा का खुर्ची आणून देऊ बसाले? राहू द्या ना वहिनी, चालते आता घरचे साहून आम्ही. हा परखे हो काय, चालते आम्हाला, राहू द्या. बसा ना चटईवर बसा.
राहू दे ना रुपा, राहू दे, काही नाही हो, बसलो आता, उठणं बसणं एक तर थकलो आम्ही.
हो गाडीत थकते ना बसू बसू. नाही तर काय मग. आजी पाय, मी ना पाय किती मस्त राख्या घेतल्या, 4 राख्या घेतल्या पाय, निळा कलर, गुलाबी कलर, ऑरेंज कलर आणि हा पोपटा कलर है ना, चौघा जणांसाठी 4 राख्या. लाईट बी पेटते आजी याच्यात.
अरे वा वा, मस्त राख्या घेतल्या बाईनं, फुलाच्या राख्या आहे. हा मस्त घेता येते बाईले.
हो आजी, मी ना आईला घेऊन मागितल्या राख्या. दुकान लागले ना, किती मोठं दुकान लागले.
हो हो बाई, तिथूनच घेतल्या काय मग?
हो तिथूनच घेऊन दिल्या ना इले, मांग लागली आई घेऊन दे घेऊन दे, तर 4 घेऊन मागितल्या तिनं. 90 रुपयाले म्हणे एक राखी. मी म्हटलं 90ले नाही बापा, 50 रुपयाले देत असन तर दे म्हटलं, तर लावल्या त्यानं मग 50-50ले 4 राख्या.
हाव काय, 200 रुपयाचे झाले असन मग 4.
हो 200 रुपयाचे झाले ना. मग काय करावं, हे ऐकेच नाही ना, तेच पाहिजे म्हणे. इथे म्हटलं दुसरी घेऊन घे बा कोणती बी, तर नाही म्हणे. तसेच करते वहिनी, ते डबल भाव सांगते. हा 50 रुपये काय 30 रुपयाला म्हणायला पाहिजे होतं तुम्ही. देते बरोबर, म्हणा लागते, भाव करा लागते. सोडतच नाही ना ते काकाजी तरी भाव सोडून दे, पण ते काकू होती ना ते थोडीशी भाव सोडायला नाही पाहत ते. नाही बरोबर आहे, मग एवढ्यात नाही येत, मग ते राखी पाय असं तसं लय लावते ते. हो, कोणत्या कोणत्या राहतेस ना घनाने, आणि कोणी कोणी देऊन देते. नाही तर काय मग. भाऊले नाही आणलं? नाही नाही, ते नाही आले, नाही येत म्हणे, तर नका येऊ राहा म्हटलं, तुम्ही करा इथं राखी, आम्ही जातो म्हटलं रक्षाबंधन करायला. असं असं एकटेच आहे मग? नाही हो, राहते ना, राहते ते एकटे. आजी, आत्या.
अरे आला बाई माया चंदू, ये बेटा इकडे ये.
आजी.
ये मा, ये ये. कुठे गेला होता? हा, कुठे गेला होता तू?
कुठेच नाही आजी, घरी होतो मी. हा काय शाळेत गी जाता? हा जातच तर काय शाळेत? हो आत्या जातो ना, आम्ही दोघे जण संगच तर जातो, राणीला विचार ना. हो बाई, येते का या शाळेत? हो आत्या येते ना, शाळेत येते. हा काय बरं झालं आला तू तर, पुऱ्या आणल्या तुझ्यासाठी आणि राणीसाठी दोघाही जणांसाठी. तर वहिनी बॅगेत डबा आहे तर याला देऊन दे जा, 5-6 पुऱ्या तिकडे आणि 5-6 घरी ठेव जा. हा काय आले डबा ना गिबा आणायला पाहिजे होता. हा आता काय खाली हाताने येऊ काय मी? हा चला म्हटलं चालली तर ह्या दोघाही जणांसाठी घेऊन जा, बॅगेतच आहे डबा, देऊन दे जा मग याले. हो हो दिन ना, चाल मग चंदू देतो तुले. मग जाईन मी काकू घरी, आताच नाही जात, जेव्हा जाईन तेव्हा दे जा. बर.
बस ना, बस बस. राख्या नाही घेतल्या काय चंदू? राखी नाही घेतली?
आईले घेऊन मागितली ना आजी, 70 रुपयाची घेतली मी ना राखी.
हो काय, एकच घेतली काय?
हा एकच घेतली ना मायासाठी. मी ना पाय ना, मी ना तर 4 घेतल्या आपल्या चौघा जणांसाठी. पाय बरं किती मस्त मस्त राख्या. हा तर मग बरोबर आहे ना, तू बांधशील ना मले. हा मी थोडी बांधणार आहे तुले, मग तू घेशील नाही तर काय मग. बरं राहू दे, तू चुपचाप राह, तुझ्या संग नाही बोलत मी आता, मी याच्या संग बोलतो, लोकेश संग. अरे <laughs>
असेच आहे हो हे दोघही जण, नाव नाही पटत या दोघा जणांचं एकामेकासंग. हा रागच करते ना.
तसेच राहते बहीण भाऊ, तसेच राहते. आणि आपल्या घरी माहित त्याचं बी तसंच आहे या दोघा जणांचं. वहिनी राहते राहते थोडा वेळ चांगले राहीन ना मग एकामेकाला मारतेस. हा लय हाय माहिती तर बारकी मोठी चिल्लावते दात काढू काढू. बापरे तेच आहे मग बाई. हा तेच दिसते मला बाई तर. हो तेच आहे ना, ते तेच दिमागाची आहे. चांगलं काम आहे ना मग, चांगलं काम आहे बाईचं, तेजच पाहिजे पोरी बारीनं. बरं बसा मग, मी चहा नाश्ता बनवतो.
राहू दे, चहा नाश्ता नको बनवू, जेवण करून आलो आम्ही. फक्त चहा बनव, चहा.
थोडा थोडा ताई, थोडा थोडा नाश्ता करून घ्या ना. नाही वहिनी सध्या काही नका बनवू, जेव्हा मला भूक लागन तेव्हा सांगन मी तुम्हाला, पण सध्या राहू द्या. एक तर डबाही आणलाय आणि फक्त चहा बनवा तुम्ही. बरं चहा बनवतो. चला मग मित्रांनो, आज आले बा घरी पाहुणे. सांगा मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटू अशाच एका नवीन भागात. धन्यवाद.